आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel. Republican Party of India Athawale गट, राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांच्या आदेशाने परभणी जिल्ह्याचे डी.एम. दाभाडे, राज्य संघटक यांच्या वतीने बुद्धगया महाबोधी महाविहार हे कित्येक वर्षापासून हिंदूंच्या ताब्यात आहे. 1949च्या टेम्पलच्या जाचक अटीमुळे सदरील विहारावर जी कमिटी नियुक्त केली आहे, त्या कमिटीमध्ये 9 सदस्य आहेत. त्यापैकी 5 सदस्य हिंदू आणि 4 सदस्य गैर हिंदू बौद्ध असल्यामुळे महाबोधी विहारावर हिंदूंचं वर्चस्व असल्यामुळे ते हिंदूंच्या ताब्यात आहे. तो ताबा हटवून लवकरात लवकर बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावा, याकरता परभणी जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना निवेदनं पाठवण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाचे राज्य संघटक डी.एम. दाभाडे, राज्य सचिव ॲडव्होकेट लक्ष्मणराव बनसोडे, राणूबाई वायवळ, जयप्रकाश इंगोले, धम्मानंद घोबाळे, अशोक घोबाळे, निवृत्ती हत्तीअंबिरे, शेषराव नंद, राहुल शिवभगत, डी.एन. झोडपे, विठ्ठलराव उजगरे, महादेव साळवे, पांडुरंग अहिरे, भीमा मल्हारी, सतीश शिंदे, भाऊराव सावने, श्याम खिल्लारे, कुंदन ठाकूर, अनिल नरवाडे, कैलास दाभाडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांच्या आदेशावरून बिहारमध्ये जे बौद्ध महाबोधी विहार आहे बौद्धांचं, ते इतरांच्या ताब्यात असल्यामुळं ते महाबोधी विहार बौद्धांच्याच ताब्यात यावे या मागणीसाठी प्रकर्षाने आम्ही हे आंदोलन या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले यांच्या आदेशावरून या ठिकाणी करत आहोत. आणि यानंतर जर त्या ठिकाणी आम्हाला जर न्याय मिळाला नाही, बौद्ध या मंदिराच्या महाबोधी मंदिराच्या संदर्भात जर आम्हाला न्याय मिळाला नाही, तर हे आंदोलन जे आहे ते तीव्र करून पूर्ण राज्यभर नव्हे देशभर पसरवण्याचे आदेश हे माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांनी दिलेले आहेत. आणि आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करून यापुढे मोठं आंदोलन एक तयार करू, अशी आमची या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे अशी आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.